लातूर शहर सांघटिका महिला आघाडीच्या मीनाक्षी मुंदडा यांच्या नेतृत्वामध्ये सकाळी श्री सच्चिदानंद सद्गुरू साईबाबांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर लातूरच्या श्री केशव बालाजी मंदिरामध्ये सकाळी नऊ वाजता अजय गजाकोश सोशल मीडिया जिल्हा संघटक लातूर यांच्या नेतृत्वामध्ये श्री केशव बालाजी मंदिरामध्ये केशव श्री बालाजींची महाआरती करण्यात आली. तसेच सर्व उपस्थित शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांनी मीनाक्षी मुंदडा यांच्यातर्फे अल्प उपहाराचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर लातूर जिल्ह्याचे युवा सेना जिल्हाधिकारी युवराज वंजारे यांच्या नेतृत्वात लातूरच्या गोशाळेमध्ये गोवंशज यांना हिरवा चारा खाऊ घालण्यात आला. त्यानंतर सायंकाळी लातूर येथील गंजगोलाईमध्ये आई जगदंबेची महाआरती शिवसेना माजी तालुका प्रमुख औसा तानाजी सुरवसे यांच्या नेतृत्वात व ज्येष्ठ शिवसैनिक तथा उपजिल्हा प्रमुख विष्णू साबदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी सलीम शेख, लातूरहून.